ऑफिसमध्ये त्या दिवशी ट्रेडिशनल डे होता, त्यामुळे प्रतीक्षाने ट्रेडिशनल पंजाबी ड्रेस घातला होता आणि त्यावर मस्तपैकी मेकअप करून मोगऱ्याचा गजरा तिने माळला होता. त्या दिवशी प्रतीक्षाला घरी यायला उशीर झाला होता. तिला खूप काम लागलं होतं. प्रतीक्षा ही एका खाजगी कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून कामाला लागली होती. लवकर बस मिळावी यासाठी धडपडत ती चालली होती. स्टँडवर ती पोहोचत होती. तिला येता येता रस्त्यामध्ये एक बाई उभी दिसली. तिच्याकडे ती एकटक नजरेने बघत होती. हाताच्या बोटाने काहीतरी ती इशारे करत होती. तिला आधी विचित्रच वाटलं. कोणीतरी दुसऱ्याला विचारत असेल किंवा वेडसर असेल असा विचार करून तिने दुर्लक्ष केलं आणि ती बसची वाट बघत तिथेच थांबली. थोड्या वेळाने रस्ता भरपूर सुनसान झाला. तिने समोर बघितलं तर ती बाई तिच्याकडे अजूनही पाहत होती. प्रतीक्षाला आता विचित्र वाटू लागलं. तिने टाइमपास करण्यासाठी फोनमध्ये काही गाणी लावली, हेडफोन कानामध्ये टाकले आणि ती गाणी एन्जॉय करू लागली. थोड्या वेळाने तिने बघितलं तर ती बाई त्या जागेवर नव्हती. तिला आता हायसं वाटलं. बस येते का हे बघण्यासाठी तिने डावीकडे पाहिलं तर एका झाडाशेजारी तिला ती बाई दिसली. कपाळावर भलं मोठं कुंकू, पण ते पुसल्यासारखं होतं. हिरव्या रंगाची काळसर पडलेली साडी, तसाच लाल रंगाचा काळसर पडलेला ब्लाऊज, पिंजरलेले काहीसे पांढरे आणि काळे केस, मोठे डोळे, चेहरा रापलेला, धुळीने माखल्यावर होतो तसा. काळपट पडलेली तिची साडी घोट्याच्या थोडी वरती होती आणि गुडघ्यापासून थोडी खाली होती. त्या बाईचं विचित्र रूप पाहून प्रतीक्षाला ती भूतच आहे का काय असं वाटलं. पण तिचं लक्ष त्या बाईच्या पायाकडे गेलं तर ते उलटे नव्हते. तिने श्वास सोडला. ती बाई प्रतीक्षाकडे हात करून काहीतरी इशारा करत होती. तेवढ्यातच बस आली. पावणे अकरा वाजले होते. ती त्या बसमध्ये चढली. बसमध्ये चढल्यानंतर तिला कशीबशी सीट मिळाली. तिकीट काढलं. तिने ते पर्समध्ये ठेवलं. तिचं ऑफिस शिवाजीनगर एरियामध्ये आणि तिला येरवडाला जायचं होतं. खूप थकली होती, त्यामुळे तिने फोनमध्ये अर्ध्या तासाचा गजर लावला आणि तिला डुलकी लागली. गजर झाल्यावर तिला जाग आली तेव्हा तिने पाहिलं की ती तर कुठेच गेली नव्हती. ती त्याच स्टँडवर बसलेली होती. तिला ती बाई दिसली होती आणि ती अजूनही त्याच ठिकाणी उभी राहून प्रतीक्षाकडे पाहत होती. पण हे कसं शक्य आहे? ती तर निघाली होती. असं म्हणून तिने पर्समध्ये पाहिलं तर तिच्या पर्समध्ये तिकीट होतं. तिला वाटलं सकाळचं असेल आणि आपल्याला भास झाला असेल. पण तिने पटकन फोनची बॅटरी लावली आणि पुन्हा एकदा चेक केलं, पण नाही, तिकीट तर तिने काढलं होतं. तारीख, वेळ सगळं अगदी तेच होतं. म्हणजे ती बसमध्ये बसली होती.
मग आता यावेळी तिथे काय करते? तिला अगदी सुचायचं बंद झालं. कशीबशी ती तिथून उठली. घाबरून घाबरत धडपडत घरी पोहोचली. घरी पोहोचल्यावर ती बिल्डिंगमध्ये वरती जात होती तेव्हाच तिला बिल्डिंगच्या समोर तीच बाई उभी असलेली दिसली. तिच्याकडे हात समोर करून दे दे असा इशारा ती करत होती, पण नक्की तिला काय हवंय हे तिला कळत नव्हतं. आता मात्र तिला धडकीच भरली. हे कसं शक्य आहे? आपल्याला नक्कीच भास होतोय थकल्यामुळे. हा विचार करून ती तिच्या घरी गेली. प्रतीक्षा तिच्या दोन मैत्रिणींसोबत राहत होती, पण आज दोघीही रूममध्ये नव्हत्या. तिने त्यांना फोन करून विचारायची तसदी घेतली नाही. जेवायची सुद्धा इच्छा होत नव्हती. तिने फ्रीज उघडून पाहिलं. फ्रीजमध्ये सफरचंद ठेवलेला होता. तिने तो घेतला, तो कापला आणि दूध गरम केलं. तेवढ्या तिचा फोन वाजला. ती दचकली. एवढ्या रात्री आपल्याला कोण कॉल करतंय असं म्हणून तिने पाहिलं तर फोनवर गजर झाला होता. आपण तर फक्त अर्ध्या तासाचा गजर लावला होता आणि मघाशी बसमध्ये असतानाच गजर झाला. आपण घरी आलो तर आत्ताशी अर्धा तास झाला. तिला काहीच कळत नव्हतं. तिचं डोकं अगदी भांबावून गेलं. आपल्यासोबत काय घडतंय हे तिला कळत नव्हतं. उद्या सकाळी आईला कॉल करून विचारावं म्हणून ती झोपी गेली. सकाळी लोकांच्या बडबडीने तिला जाग आली. आजूबाजूला पाहिलं तर खूप गर्दी जमली होती. लोक तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. त्यातील काही लोकांची चर्चा चालू होती. पिऊन वगैरे पडली असेल. काही लोक, अरे हिच्या ओळखीचे कोणी आहे का? हिला उठवा, हिला उठवा, काय झालं, मरून तर पडली नाहीये ना, अशी काहीतरी बडबड करत होते. तिला हे सगळं कळायला दोन एक मिनिटांचा वेळ गेला. उठून बसली तर पाहिलं तर ती अजूनही त्या स्टँडवर तिथेच त्या बाकड्यावर झोपलेली होती. ती खूप जास्त घाबरली. कशी तरी धावत धडपडत ती घरी पोहोचली. घरी आल्यानंतर तिने सगळा प्रकार तिच्या आईला सांगितला. तेव्हा आईने तिला काल नक्की काय घडलं हे विचारलं. तेव्हा प्रतीक्षाने तिला घडलेला सर्व प्रकार सांगितला. आईला हे विचित्र वाटलं. तेव्हा ती म्हणाली, तू कुठल्या रस्त्याने आलीस? काल तर तुमच्या ऑफिसचा ट्रेडिशनल डे होता, मग तू डोक्यात काही गजरा वगैरे माळला होतास का? तेव्हा प्रतीक्षा बोलली, हो अगं काल ऑफिसमध्ये ट्रेडिशनल डे होता, त्यामुळे मी मस्तपैकी गजरा वगैरे माळून गेले होते, पण सर्वच जण अगदी सजून आले होते. तेव्हा तिची आई म्हणाली, अजून काहीतरी असं घडलं असेल जे तुला आठवत नाहीये, नीट आठवण्याचा प्रयत्न कर. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, अगं असं काहीच विचित्र झालं नाही माझ्यासोबत, त्यामुळे मला काही आठवत नाहीये गं. तेव्हा पते, अगं ए पते, असा फोनमधून तिच्या आईच्या मागून तिच्या आजीचा आवाज आला. प्रतीक्षाची आजी मोठी दत्तगुरूंची भक्त होती. तेव्हा आजीने तिला विचारलं, आता मला हे सांग बरं, तो गजरा तू कुठून घेतला होता?
तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, फुलांच्या दुकानातून. अजून कुठून घेणार? अजून तेव्हा त्यावर तिची आजी म्हणाली, अच्छा, मग तू दुसऱ्या कोणीतरी सोबत तो अदलाबदली केलास का? असं काही झालं का? प्रतीक्षा बोलली, अगं असं काही नाही झालं. ऑफिसमधून येता येता माझ्या केसांमधून तो गजरा खाली पडला, म्हणून मी तो उचलला आणि केसांमध्ये लावला आणि निघाले. तेव्हा तिची आई म्हणाली, अच्छा, आजूबाजूला काय होतं? तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, अगं काही नाही, आसपास झाडं होते. हा एक झाड होतं, तिथे खूप साऱ्या विचित्र गोष्टी ठेवल्या होत्या. ते पाहून मला कसं तरी झालं, पण मी तिकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ पुढे निघून आले. आता प्रतीक्षाच्या आईच्या डोक्यात प्रकाश पडला. नक्की काय घडलं हे तिच्या लक्षात आलं. खरं तर काल रात्री अमावस्या होती आणि त्या दिवशी असं सजून धजून बाहेर पडायचं नसतं. प्रतीक्षा, तू बाहेर निघाली तेव्हा तुझ्या केसांमधून तो गजरा पडला, तिथे तो तिथेच पडून द्यायचा होता, पण तू उचलला आणि तो तसाच केसात माळलास आणि इथेच चुकलं. खरं तर अशा सुनसान ठिकाणी अतृप्त आत्मे भटकत असतात. जेव्हा तो गजरा तिथे पडला तेव्हा तिथल्या एखाद्या सुवासिनीच्या आत्म्याची किंवा एखाद्या अतृप्त आत्म्याची नजर त्या गजऱ्यावर पडली असेल. त्याला तो हवा असेल, पण तोच घेऊन तो केसात माळलास आणि अगदीच तिथून निघालीस. पण त्या अतृप्त आत्म्याला किंवा त्या बाईला तो गजरा सोडायची इच्छा होत नसेल, म्हणून तुझ्यासोबत हा सर्व चकवा लागल्याचा खेळ झाला. प्रतीक्षाच्या डोळ्यापुढे तर आता अंधारी यायची बाकी होती. असाही चकवा असतो यावर तिचा विश्वास नव्हता. यापुढे मी कधीच गजरा लावणार नाही असा तिने पणच केला. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.